नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. खूप दिवसांनी एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारचे कुलूप आपल्या सर्वांच्याच घरात असतात आणि ऐन टायमाला, घाईच्या टायमाला ते खूप दिवस झाल्याने किंवा गंजल्याने पटकन लागत नाहीत, निघत नाहीत. तर त्या एक छोटा आणि सिंपल असा युजफुल पर्याय माझ्याकडे आहे. रात्री झोपताना त्याच्यामध्ये फक्त एखाद्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे तेल टाका. जे तेल तुमच्या घरात रेग्युलर असतंच ते तेल टाकल्याच्या नंतर हे कुलूप तुम्ही रात्रभर ठेवा. दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला खूप छान त्याचा इफेक्ट जाणवेल आणि घाईच्या कामाला किंवा अडचणीच्या वेळीसुद्धा हे कुलूप पटकन लागलं जाईल. त्यानंतर आपल्या घरात अशा प्रकारचे आपले मुलांचे अशा प्रकारचे शूज असतात, वेगवेगळे स्पोर्ट्स शूज असतात, स्कूलचे शूज असतात. ते काय होतं, ह्या शूजचा खालचा जो भाग जर व्हाईट असेल तर तो खूप लवकर खराब होतो. तर अशा वेळी एक छानशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ही ट्रिक म्हणजे घरातला एखादा वापरायचा ब्रश घ्यायचा आहे आणि ह्या ब्रशवरती तुम्ही नॉर्मल कोलगेट किंवा जे कोलगेट सुट्टं भेटतं म्हणजे मोकळं कोलगेट असतं कोरडं कोरडं, तेही तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे घेऊन त्यामध्ये थोडंसं पाण्याचा हात घालायचा आहे आणि ह्या ज्या कडा आहेत ह्या आपल्याला घासून घ्यायच्या आहेत. खूप छान इफेक्ट जाणवतो आणि तुमचा बूटही लवकर क्लीन होतो. ह्या पर्यायाने तुम्ही तुमचे कोणत्याही प्रकारचे बूट साफ करू शकता. तसेच बेसिंग जरी तुम्हाला साफ करायचं असेल तर हीच पद्धत वापरून तुम्ही तुमचं किचनचं सिंक, बेसिंग ह्या सगळ्या गोष्टीही साफ करू शकता. येणारा रिझल्ट हा खूप छान असतो, इफेक्ट पण खूप छान होतो आणि तुमचे शूज एकदम नव्यासारखे दिसू लागतात. व्हिडिओ बघताना कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून मला समजेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे आणि तुमच्या शंकाही मला कळतील. त्यानंतर आपल्या घरात चपात्या केल्यानंतर थोडंसं पीठ तर राहतंच, ते पीठ राहिल्यानंतर त्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारे साबण, थोडासा किंचितसा साबण तुम्हाला किसून टाकायचा आहे. हा साबण आहे आपला विम बार, भांडे घासण्याचा साबण. याचा खूप छान इफेक्ट होतो थोडासा, कारण की असं पीठ आपलं राहतंच, नेहमीच राहतं. त्या पिठाचा यूज असा होईल की यामध्ये थोडासा साबण किसून टाकायचा, नंतर ते मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जी जर्मनची भांडी असतात ती खूप काळपट होतात, त्याच्यावरती खूप सारे धूळ साचली जाते. ज्यावेळेस तुम्ही घासायला घ्याल त्यावेळेस तुम्ही जर ही पावडर त्यावरती लावली किंवा ह्या पावडरने ते ताट, ती वाटी किंवा ते भांडं, जास्त करून जर्मनची भांडी जर घासली तर एकदम छान आणि चमचमीत असा तुम्हाला त्याचा इफेक्ट जाणवेल आणि खूप कमी कष्टातही तुमचे काम होईल. तसेच घरगुती रोजच्या स्वयंपाकामध्ये लसूण हा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा असतो आणि घाईच्या कामाला हा लसूण निवडण्यासाठी खूप वेळ लागतो. कधी कधी नखात शिरताना सुद्धा खूप त्रास होतो. त्यामुळे तुमच्या घरात जे बिसलेरीच्या बॉटल असतील, वॉटर बॉटल.
त्याच्या झाकणाने तुम्ही हे पटकन सोलू शकता आणि घाईच्या कामाला तुमचा वेळही वाचेल आणि तुमचा लसूण खूप पटकन सोलूनही होईल. तसेच पुढची टिप ही तुमच्या माझ्यासारख्या मैत्रिणींसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याकडे आपण अशा प्रकारचे ज्वेलरी आपल्या पायात घालतो. याला काही भागात जोडवे म्हणतात तर काही भागात काही वेगळे नावं असतील. काय होतं, खूप दिवस घातल्याच्या नंतरनं पुढचं बोट हे आहे खूप मोठं होऊन जातं आणि मागच्या बोटातनं ते निघत नाही. ह्यावेळेस तुम्हाला करायचं काय आहे, घरातलं कोणत्याही एक व्हॅसलीन तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते व्हॅसलीन तुम्हाला अशा प्रकारे बोटाला चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. थोडा वेळ 1-2 मिनटं चोळल्यानंतर तुम्ही बघू शकता अलग्यात असं पटकन ते निघून आलेलं आहे. अशा प्रकारे हे निघून येतं आणि खूप इझिली तुम्हाला ती जागा, तिथली जागा, बोटाची जागा साफही करू शकता येते. घरगुती पद्धतीने तुम्ही तुमच्या बोटांची क्लिनिंग करू शकता. तर कशा वाटल्या तुम्हाला हे आपल्या छोट्याशा टिप नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.